ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
अणदुरातील फार्म हाऊस रिसॉर्टची तपासणी सुरू. पाटबंधारे विभागाने जलाशयांच्या शेजारी असलेलं फार्म हाऊस, रिसॉर्ट आणि हॉटेलची तपासणी सुरू केली. अणदूर धरण परिसरातील चाळीस फार्म हाऊसची तपासणी पूर्ण झाली असून या चार ठिकाणी पाणी संचय पातळीलगत अनधिकृत बांधकामे केल्याचे आढळले. बेकायदेशीर बांधकामे तातडीने काढण्याच्या सूचना त्यांना दिल्या. तसेच जलाशयात बोट आणि तराफे फिरवणाऱ्या फार्म हाऊस धारकांना अधिकाऱ्यांनी कारवाईचा इशारा दिला. जिल्ह्यातील धरणे आणि तलावांच्या शेजारी वाढलेलं अतिक्रमण, जलाशयांच्या सुरक्षेवर लोकमतने प्रश्न उपस्थित करताच पाटबंधारे विभागाने सर्व जलाशयांशेजारी असलेले हॉटेल्स, फार्म हाऊस मालकांना नोटिसा पाठवल्या. त्यानंतर तातडीने बांधकामाची तपासणी सुरू केली. पाटबंधारे विभागाच्या कळे येथील शाखा अभियंत्यांनी अणदूर येथील चाळीस फार्म हाऊसची तपासणी केली. बांधकामाला परवानगी घेतली आहे काय? सांडपाणी आणि कचऱ्याचं काय नियोजन केलं? पाणलोट क्षेत्राची नासधूस केली आहे काय? जलाशयाचं पाणी उपसा करण्याची परवानगी घेतली का? पाटबंधारे विभागाच्या हद्दीत बांधकामे केली आहेत का? याची तपासणी अभियंता अजिंक्य पाटील यांच्या पथकाने केली. चार ठिकाणी अनधिकृत बांधकामे. अणदूर धरणालगत पाणी संचय पातळीमध्ये चार ठिकाणी बोटी लावण्यासाठी बांधकाम केल्याचं तपासणीत निदर्शनास आलं. याबाबत फार्म हाऊस मालकांना विचारणा केली असता त्यांनी संबंधित बांधकाम आपले नसल्याचं सांगून जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला. मात्र पाण्यात उतरण्याची परवानगी नसताना बोटी कशासाठी घेतल्या आहेत अशी विचारणा करताच ते अनुवृत्ती अणु अनुत्तरित झाले. पोलिसांना गस्त घालण्याचं देखील आवाहन. अणदूर धरणात एक पर्यटक बुडून दुर्घटना झाल्यानंतरही जलाशयांवर पर्यटकांची गर्दी वाढतच आहे. पुन्हा दुर्घटना घडू नये यासाठी पोलिसांनी गस्त वाढवावी, सुट्ट्यांच्या काळात नियमित गस्त ठेवावी असं आवाहन पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलं आहे.